यवतमाळ इथं एका अल्पवयीन विद्यार्थिनीला तरुणाने लग्नाचे आमिष देत तिचं शारीरिक शोषण केलं. त्यातून पीडित विद्यार्थिनी ही गर्भवती राहिली. बातमीची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपी तरुणांविरोधात गुन्हा दाखल केला. शिव बोंबले असे शारीरिक शोषणाचा गुन्हा नोंद झालेल्या आरोपीचं नाव आहे. पीडित विद्यार्थिनी आणि तो एका महाविद्यालयात शिक्षण घेत होते. दरम्यान पीडित तरुणी त्याच्या संपर्कात आली. त्यानंतर त्याने तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. शिवाय लग्नाचे आमिष देत चौदा आणि पंधरा एप्रिलला त्याने तिला गोधनी मार्गावरील गिट्टी खदान परिसरात नेलं. तसेच बळजबरीने तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर तो त्याच्या गावी निघून गेला. दरम्यान काही दिवसांपासून पीडित विद्यार्थिनीची प्रकृती ठीक नव्हती. त्यामुळे तिच्या आईने तिला दुपारी उपचारासाठी शासकीय रुग्णालयात नेलं. त्यावेळी डॉक्टरांनी तिची चाचणी केली तेव्हा एकतीस आठवड्यांची ती गर्भवती आढळून आली. डॉक्टरांनी लगेच तसा वैद्यकीय अहवाल तयार करून अवधूतवाडी पोलिसांना पाठवला. त्यानंतर पोलिसांनी पीडित विद्यार्थिनी आणि तिच्या आईला पोलीस ठाण्यात बोलावून चौकशी केली. त्यानंतर पीडित विद्यार्थिनीची रीतसर तक्रार घेत आरोपी शिव याच्या विरुद्ध लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला.